मोठी लोकशाही भारत आणि भारतातल्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव हा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्वजण इथं पाहतात आपण ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहात ती अंबानगरी आहे इंद्राच्या राजधानीचं नाव सुद्धा अमरावती असं होतं आणि म्हणून या देशामध्ये सुद्धा जे राष्ट्र महाराष्ट्र आहे अशा महाराष्ट्रातल्या अंबानगरीच्या आपण सर्व मतदार आणि सुजान नागरिक आहात या लोकसभेच्या निमित्तानं या अमरावतीतील अत्यंत पुण्यवंत लोकांनी या अमरावतीला संस्कार दिला याची संस्कृती घडवली ते भारतरत्न दादासाहेब खापर्डे असतील वीर वामनराव जोशी असतील मुधोडकरांसारखे बॅरिस्टर असतील हा जिल्हा ज्या लोकप्रतिनिधींच्या नावाने ओळखला जातो ते आदरणीय स्वर्गीय सुदाम काका देशमुख असतील या महामानवांचं स्मरण इथे करणं आवश्यक आहे प्रहारचे उमेदवार सन्मान्य दिनेश ची यांचे जीवश्च कंठश्च मित्र आदरणीय स्वर्गीय सोमेश्वरजी पुसदकर यांचंही या ठिकाणी स्मरण करणं आवश्यक आहे एका लढवय्या कार्यकर्त्याला आम्ही मुकलो आहे परंतु असे अनेक कार्यकर्ते आपण पाहिलं कालच्या सायन्स कोरवरचा हा सगळा नजारा आपण प्रत्येकानं आपल्या टीव्हीवर आपल्या मोबाईलमध्ये पाहिलाय आपण पाहिलंय की बच्चूजींच्या सोबत त्यांना माग करून समोर जाणाराही एक कार्यकर्ता होता आणि त्यांच्या पाठीशी सुद्धा भक्कम राहणारा कार्यकर्ता होता ही कार्यकर्त्यांची निष्ठा मागच्या तीन दशकाहून अधिक काळापासून या अमरावतीची माती पाहते आहे ही निष्ठा आहे माझ्या भावांनो आणि बापांनो गोष्ट समजून घ्या लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे या लोकप्रतिनिधीकडून सामान्य माणसाला कधीतरी आशा वाटली पाहिजे सामान्य माणसाला रोजच्या राहत गाडग्यात कुणा आमदार जेव्हा पडतं जेव्हा त्याच्या जीवनामध्ये एखादा आणीबाणीचा प्रसंग येतो जेव्हा कुठेतरी पोटाच्या गोळा बिमार असतो बायकोचं ऑपरेशन असतं पोरात पोरीच्या लग्नासाठी मदत पाहिजे असते आणि या प्रसंगी मी ज्याच्यासाठी उभा राहिलो तो माझा लोकप्रतिनिधी कधीतरी आयुष्यामध्ये माझ्या कामी येईल अशी एक आशा या आमदाराकडून या खासदाराकडून या सामान्य रायतेला वाटली पाहिजे ही आशा फार महत्त्वाची असते संपूर्ण जग आशेवर चालतं लक्षात घ्या जिचा नवरा मारतो आणि पोटी ती फक्त दोन महिन्याची गर्भवती असते अशा शंभर महिला माझ्यासोबत नेहमी राहतात आणि त्या पुढील कधीतरी वाटू दे की ज्याला मी माझा आमदार केला ज्याला मी माझा खासदार केला तो कधीतरी माझी बहीण माझा भाऊ म्हणून माझ्या पाठीशी उभा राहील ही आशा सामान्य माणसाला जगवत असते आणि तो लोकप्रतिनिधी सच्चा असतो ज्याच्याकडून ही आशा पूर्ण होते ही प्रहारची संस्कृती आहे मागच्या पस्तीस वर्षापासून अनेक कार्यकर्ते तुम्ही सर्वजण एवढ्या रंध उन्हामध्ये इथे आलात कारण तुम्हाला सर्वांच्या मनामध्ये आशा आहे की मी ज्या गावी असेल तिथला प्रहारचा कार्यकर्ता फक्त बच्चू कडू नाही त्या मुशीत घडणारा कोणताही कार्यकर्ता मी अर्ध्या रात्री जरी फोन केला तरी भनेल उठेल आणि काही हो दादा तुझ्यासाठी मी तयार आहे ही प्रहारची संस्कृती आहे हे लक्षात या लोकप्रतिनिधीसाठी सामान्य माणसाची निष्ठा असली पाहिजे आणि ही निष्ठा या कार्यकर्त्यांच्या रूपात आहे ही कार्यकर्त्यांची निष्ठा आज या गर्दीच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळते आहे जी कोणत्याही प्रलोभनाला बळी पडली नाही जी कोणत्याही आमिषाला बळी पडली नाही अशी अभंग निष्ठा प्रहार कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे आणि सामान्य माणसाचा आशीर्वाद हा लोकप्रतिनिधीला अतिशय यशस्वी बनत असतो हे लक्षात घ्या आपण प्रहारचे व्हिडिओ अनेकदा पाहतात आणि म्हणून थकलेली ऐंशी वर्षाची आमची एखादी म्हातारी आजी जेव्हा प्रहारच्या कार्यकर्त्याच्या बच्चूजींच्या पाठीवर मायेनं हात फिरवते आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात हा सामान्य माणसाचा आशीर्वाद या लोक लोकचळवळीला पस्तीस वर्षापासून जिवंत ठेवतो आहे आणि अजूनही या सर्व गडपशाहीमध्ये ते टिकू नये कारण तुम्हा सर्वांचा आशीर्वाद या चळवळीच्या पाठीशी आहे सर्वात शेवटचा निकष असतो तो लोकमान्यतेचा ही लोकमान्यता जबरदस्तीने मिळत नाही लक्षात घ्या मुजरा कर म्हटला ना कोणी मुजरा करणार नाही आणि आम्ही लेखर आहोत ज्या 12 वर्षाच्या शिवबाना आदिल शाहच्या समोर मुजरा केला नाही हे लक्षात घ्या ही लोकमान्यता या प्रहारच्या कार्यकर्त्यांना स्वतःच्या मेहनतीने मिळवली आहे मातीत गाडून घ्या म्हटलं की कार्यकर्ते गाडीत गाडून घेतले टाकीवर चढा म्हटलं की कार्यकर्त्यांनी चढून घेतलं रक्त द्या म्हटलं की हटला नाही आणि हे सामान्य माणसानं वारंवार वारंवार पारखून घेतलंय कारण अमरावतीची जनता सहजासहजी कोणावर विश्वास ठेवणारी नाही हे लक्षात घ्या ही लोकमान्यता प्रहार त्यांच्या कष्टाने मिळवली आहे हा आशीर्वाद त्यांच्या प्रेमाने मिळवला आहे आणि ही निष्ठा त्यांच्या समर्पणाने मिळवलेली आहे काल आपण पाहिलं एकही भाजपचा कार्यकर्ता त्यांच्या प्रतिनिधीसाठी मैदानात नव्हता पण प्रहारचा एकही कार्यकर्ता मागे हटायला तयार नव्हता ही आपली प्रचंड ताकद आहे आणि या सर्व गोष्टी अरे काय नौटंकी मनता? कधे तरी नौटंकी म्हणता कधीतरी रवी राणांनी नवटंकीच्या पुढे एखादा तरी शब्द बोलला पाहिजे अरे नौटंकी कराले सुद्धा माणसाची मर्दुंकी लागते मन आणि मनगटामध्ये ताकद लागते आज म्हणा स्वाभिमानच्या कोणत्याही कार्यकर्त्याला आणि नागपूरच्या इतक्या कडाक्याच्या थंडीत बसू बस दे काळी टाकीवर बसते का

पण प्रहार सुरुवातीपासून मेरा प्रहार मेरा परिवार आहे आणि या सगळ्या प्रहार आजपर्यंत ता वागत आलाय खासदारकीच्या प्रतिनिधीला आपल्या भाषेत सांगू काय अटप असायला पाहिजे खासदारकी साठी जो, जो उमेदवार तुमचा खासदार म्हणून प्रतिनिधी आहे त्याला काय जाण असायला पाहिजे फक्त पीक विम्याचे पैसे मग फक्त अचलपूर मतदारसंघात कसे जास्त भेटतात इतरत्र काय भेटत नाही कारण कर रस्ता काय असतो हे प्रहारच्या कार्यकर्त्याला माहित आहे हे है लक्षात घ्या शेतकरी शेत मजूर हे तोंडाने म्हणून फक्त उच्चारायचे शब्द नाहीत शेतकरी म्हणताना हे सतीच आणि सामान्य माणूस सामान्य माणूस हा शब्द फक्त भाषणात उच्चारण्याचा शब्द नाही त्याच्यासाठी अवघा आयुष्य पेटवून द्यावं लागतं तेव्हा प्रहारच्या एकाच शब्दावर ही हजारोंची गर्दी जमा होते हा समर्पणाचा भाव आहे तुम्ही काय अमरावतीच्या लोकांचं प्रतिनिधित्व मागच्या पाच वर्षापासून करतायत आणि मला वाटतं दोन हजार बहुधा प्रति उमेदवार होते आणि आज ते या स्टेजवर आहेत यावेळी जर अमरावतीकरांनो आपण आपला हा निर्धार आपण आपला हा जोश मतदानामध्ये परिवर्तित केला नाही तर लक्षात घ्या जशी प्रजा असते तशा प्रकारचा राजा आपल्याला मिळतो आपण आपली काय लायकी आहे हे जर सिद्ध करायचं असेल तर हा सगळा उत्साह ही सगळी ऊर्जा कोणीतरी सच्चा भाजपचा कार्यकर्ता असेल तर मी सुद्धा मोदीजींचे जाऊ द्या की मेरा भारत मेरा परिवार म्हणणारा आणि पार्टी विथ द डिफरन्स असणाऱ्या भाजपला हे लोक कसे बदनाम करतायत दाखवा एकदा की दडपशाही नाही ही लोकशाही आहे हे लक्षात घ्या आणि या पद्धतीनं हा सामान्य माणसाचा प्राण आहे ही सामान्य माणसाची चळवळ आहे ही मातीमध्ये चिरडून टाकता येणार नाही हे लक्षात घ्या ज्याप्रमाणे ही उभी राहीन आणि प्रत्येकाच्या मनामध्ये स्फुल्लिंग चेतवेल तेव्हा ते भल्या भल्यांच्या तक्ताला उलटून पाडेल हा प्रहारच्या कार्यकर्त्याचं सामर्थ्य ही गोष्ट खरी आहे ही आश्वासकता या लोकप्रतिनिधीमध्ये असली पाहिजे या खासदाराला हे कधीतरी कळलं पाहिजे की सहा विधानसभा मतदारसंघ याच्यामध्ये आहे मी कधीतरी एक शेतीवर प्रक्रिया करणारा उद्योग आला पाहिजे ही अमरावती शिक्षणाचं बनली पाहिजे यासाठी शैक्षणिक धोरण माझ्या मनामध्ये काही असलं पाहिजे तुमच्या आमच्या सारख्या गरीबाचे नाही मोठ्या स्कूलचे लाख रुपये वर्षाची फी भरू शकत ते ज्या शाळांमध्ये शिकतात ती शाळा बलशाली झाली पाहिजे अचलपूर मतदारसंघामध्ये आम्ही ते केलंय बारा कोटी रुपये उर्दू शाळेंना आणि चौदा कोटी रुपये मराठी शाळांसाठी खेचून आले आहेत सामान्य माणसाचं आरोग्य आपल्याला कळू देत मग बेळ घाट नाही होळी माझ्या आईबाई बाळणपणासाठी कुठे अडत असेल तर तिला सुद्धा तिच्या तिची तिचं बाळणपण सुखकर झालं पाहिजे ते चिखलदरामध्ये पाणी येत आणि जातं आदरणीय राजकुमार भाऊंना सुद्धा सांगितलं पाहिजे की प्रहारचं नेतृत्व आहे पंधरा आमदार बच्चूजींचं स्वप्न आहे विधानसभेत पाठवण्यासाठी पण जो कोणी कार्यकर्ता आणि ने, जो नेता प्रहारच्या जा ज्या जागी उभा असेल हे लक्षात घ्या की प्रहारचं वरच्या आशीर्वादावरून आजपर्यंत तरणार नाही तो भविष्यातही तरणार नाही तो तुमच्या कर्तृत्वानं तो तुमच्या मेहनतीनं तुम्हाला उभा करावा लागेल आणि लोकांच्या मनात कसा अशी या देशाचा मूल नागरिक आहे कुठेतरी त्याला पाहू दे आणि राम जन्मभूमी असेल भगवान श्री रामचंद्र असेल भगवान श्री रामचंद्रांनी एकदा अयोध्या सोडली भावांनो आणि नंतर स्वतःच जे सगळं सैन्य आहे हे सगळ्या वंचितांमधून उभं केलं भारताला सांगितलं नाही की अरे भरता तुझ्या वहिनीच्या सुटकेसाठी अयोध्येवरून सेना पाठव हे भगवान रामचंद्र बोलले नाहीत प्रहार न या पद्धतीनं कोणत्याही पक्षाचा आधार न घेता सामान्य सामान्य घरातल्या मुलांमध्ये स्वतःचा कार्यकर्ता रुजवलाय जिवंत केलाय आणि तो रक्तदानाची चळवळ आमच्या दिनेश भाऊचा अडीच हजार कार्यकर्त्यांचा गट आहे तुम्ही अर्ध्या रात्री कोणताही ग्रुपचा ब्लड मागा ते तयार असतील अरे मीडिया बच्चू भाऊंना काय प्रिय आहे आणि मीडियाचं भाग्य आहे की प्रहार लाईन बच्चू कडूला दाखवतात नाही तर दुसरी काय बातमी देशात दाखवण्यासारखी सांगा आणि अजून एक लक्षात ठेवावं सर्व दडपशाही करणाऱ्यांनी अजून एक लक्षात ठेवावं प्रहारचा कार्यकर्ता हा आंबा आहे त्याला कितीही चोडा आणि गुठलाई फेकून द्यायचे उगवून निघाल्याशिवाय राहणार नाही हा त्याचा सण आम्हाला मातीमध्ये गाडून घेऊन सुद्धा बियासारखं काम करता येतं आम्ही स्वतःच्या अंगावर माती ओढून घेतो हे आमचा स्वभाव आहे आणि म्हणून आमच्या दिनेश भाऊंनी पक्ष कोणताही असू द्या हो पण दिनेश भाऊंची आणि प्रहारच्या कार्यकर्त्याची जात कुडी एक आहे हा माणूस गेल्या अनेक वर्षापासून डफरीन मध्ये इरविन मध्ये येणाऱ्या पेशंटच्या सोबतच्या लोकांसाठी खुला अन्न छत्र चालवतो अहो घरी आता रोज प्रचाराला जाणारी पंधरा माणसं जेवून जातात तर घरच्या बाईला विचारा काय होतं ही सोपी गोष्ट नाही लक्षात घ्या सातत्यानं हा माणूस कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि तुम्ही काय सांगता हो तो ग्लासला ग्लास लावतो ग्लास ला आणि बारा वाजता उठतो ज्याच्यावर टीका केली पाहिजे ज्याच्या खांद्याला आपला खांदा जुळत असेल ज्याच्या पायाच्या गतीला आपली गती, गती शोभात असेल त्या माणसाकडे आपण बोट दाखवलं पाहिजे हा कार्यकर्ता रुग्णसेवक आहे दिनेश भाऊ बुब आणि प्रहार हे दुग्ध शर्करा योग आहे मित्रांनो लक्षात घ्या कुठेतरी या सगळ्या मर्यादांच्या पलीकडे निघून जाऊन आणि माननीय शरद भाऊ शरदचंद्र पवारांनी अमरावतीमध्ये दुःख व्यक्त केलं पश्चाताप केला आज भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्याला तर पश्चाताप होतोच आहे पण माझा विश्वास आहे की उद्या भाजपच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा याचा पश्चाताप होईल की आम्ही चुकीचा उमेदवार दिला <स्था> या लोकसभा मतदारसंघामध्ये दिनेश भाऊ भूप निवड आणि त्यांचं यश दोन गोष्टी असतात मित्रांनो लक्षात घ्या राणा प्रतापांना आयुष्यामध्ये यश खूप कमी मिळालं पण ते ज्या मार्गाने चालले ते तो मार्ग अतिशय मोठा आणि धैर्याचा होता म्हणून राणा प्रताप प्रता शिवरायाने एवढेच आम्हाला आदरणीय आहेत परंतु दुसरीही अशी अशी असे जग्रहाटी असते जी, जी प्रयत्नांकडे फार पाहत नाही जो जिता जी, वही सिकंदर म्हणून यशाकडे पाहत म्हणून आपल्या ह्या सगळ्या प्रयत्नांना यशामध्ये परिवर्तित करण्यासाठी आज ठाम निर्धार करा दिनेश भाऊ बुपची या ठिकाणचा हे यश नरेन आदरणीय नरेंद्रजी मोदींपासून तमाम सर्व पक्षांच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा मनपूर्वक आनंद देईल हा माझा विश्वास आहे या ठिकाणी खासदार म्हणून तुम्हाला परमिशन घ्यायची गरज पडणार नाही माझा मित्र माझा भाऊ माझा कार्यकर्ता खासदार आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या खासदारासोबत सुद्धा तुम्ही मित्रत्वाच्या नात्यानं बोलू शकाल हा आश्वासक उमेदवार प्रहारने या निमित्ताने या मैदानामध्ये उभा केला आहे आपली बांधिलकी कोणाशी असली पाहिजे हे लक्षात घ्या आणि फक्त फेसबुक वर युट्यूब वरून कमेंट्स कळत बच्चू कडूला गद्दार गद्दार म्हणणाऱ्यांनी सुद्धा लक्षात घ्या की या पक्षामधून त्या पक्षामध्ये जाऊ दे की पक्ष सोडून वर्षा पक्षामध्ये जाऊ दे आमची बांधिलकी ही इथल्या माणसासोबत आहे हे सुद्धा सगळ्यांनी ठासून एकदा सांगण्याची गरज आहे आपली बांधिलकी आज राष्ट्रवादी सोबत उद्या भाजप सोबत

तुम्हाला हरवण्याची मेघ फक्त तुमच्या स्वभावात आहे तुम्ही तेव्हाच हराल जेव्हा तुमची हिंमत ठरेल आणि हिंमत हरण्याची गरज नाही हा सामान्य माणूस प्रहारच्या या सगळ्या जुळलेला आहे तोपर्यंत निश्चितच्या मातीच्या चळवळीचं भविष्यात पुढे येणाऱ्या हजारो पिढ्यांसाठी सुरक्षित आहे हा माझा विश्वास आहे आम्ही राजकीय वारस नाही मी संतांचा लेकरू आहे आणि या महाराष्ट्रातल्या संतांच्या परंपरेने हे सांगितलंय असावी दया दिन दुःखी जनांची सदावडी विष्णूच्या पूजनाची पण पहिलं वाक्य संतांनी सांगितलं असावी गया दुःखी जनांची हजारो अपंग कार्यकर्ते महाराष्ट्रामधून अमरावतीमध्ये दाखल झाले आणि म्हणून शिट्टीची बटन दाबाव मित्रांनो दोन दिवस आहे या दोन दिवसांमध्ये हा येणार नाही तो येईन का आणि म्हणून जाऊ द्या कमट चालवा ही दोन हजार चार ची चूक कृपया यावेळेस करू नका सजग रहा जाणते रोज कित्येक जणांना मिळत असेल मायमावली दोनशे रुपये रोजानं जात असेल तर घेऊन घ्या रुपये पण बटन मात्र शिकतीची दाद हे लक्षात माया सगळ्या माय ज्या इथे उपस्थित नाही पण घरात सुद्धा जे रोज कुकर लावते तिला माहित आहे की कुकरची शिट्टी जर वाजली नाही तर कुकरचा स्फोट होतो आणि तो कुकर स्लॅपला जाऊन जाऊन ही शिट्टी या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाचा हुंकार आहे आणि ही जर योग्य पद्धतीनं ना वाजली नाही आणि यश मिळालं नाही तर इथे दडपशाहीच्या विरुद्ध स्फोट होईल हे सुद्धा नक्की आहे म्हणून नऊ नंबरची शिट्टीच्या समोरची बटन दाबवा आणि तुमच्या आमच्यातला असणारा माननीय दिनेश भाऊ यांना प्रहारच्या संस्कृतीचा एक अतिशय चांगला लोकप्रतिनिधी म्हणून ज्या प्रकारे बच्चूजींनी आमदार कसा असावा तर सामान्य माणसाच्या दारापर्यंत शासकीय रथयात्रा नेली आणि आमदाराला काय काय करता येऊ शकते अनेक आमदार आले पाहून गेले शासकीय रथयात्रा कशी का काढते पण पेल नाही ते शिवधनुष्य कुणाला त्याप्रमाणे एक खासदार सुद्धा कशा प्रकारे एका इव्हेंट पुरता मर्यादित नसतो तो सुद्धा किती व्यापक असू शकतो याचा उत्तम आदर्श भारती या भारतीय लोकशाहीमध्ये या भारतीय लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिर असणाऱ्या संसदेमध्ये सिद्ध करा आणि दिनेश भाऊ बुब यांना या लोकसभेमध्ये पाठवा अशा आपल्याला आवाहन करते आणि थांबते जय हिंद जय महा बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय वाहकासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र